हॅलो, नमस्कार, मी नीलम स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर तुमचा अजिबात या ठिकाणी मी वेळ न घेता आपण आता डायरेक्ट विषयाला सुरुवात करायचं आहे. तर थंबनेलवरती सांगितल्याप्रमाणे असा कोणता पॅक आहे जो आपण घरगुती ट्राय करू शकतो आणि त्याने आपल्या चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येतो. तर असाच एक मी अगदी खूप सोप्या पद्धतीने तयार होणारा आणि इन्स्टंट ग्लो येण्यासाठी तुम्हाला मी काही दोन प्रकारचे रेमेडीज देणार आहे. दोन प्रकारचे पॅक आहेत, तर ते तुम्ही जरूर ट्राय करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला. चला तर मग लगेच मी तुम्हाला फटाफट ते दोन पॅक दाखवते. तर या ठिकाणी मी बेसन घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. एकदम चांगल्या क्वालिटीची आपण हळद वापरायची आणि दूध पण घेतलेलं आहे. ते सगळं छान आपण मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला लागेल तसं दूध एक्स्ट्रा घ्यायचं. छान मिक्स झालं की आपण चेहरा पण पाण्याने क्लीन करून घेतलेला आहे आणि चेहऱ्यावरती हे छान ब्रशने लावून घ्यायचं आणि सगळीकडे आपण ब्रशने हे पॅक लावून घेतला की त्या हळदीने आपल्याला बेनिफिट होतो. हा पॅक आपण दर 2 दिवसाला जरी यूज केला तरी आपल्या चेहऱ्यावरची डल स्किन, डेड स्किन आणि आपल्या सेल्स ॲक्टिव्ह होतात. त्याच्यामुळे हा पॅकचा असा कोणता म्हणजे ह्या पॅकचा असा कोणता तोटा पण नाही आहे तुम्हाला. त्यामुळे हा पॅक तुम्ही जरूर ट्राय केला पाहिजे. 10 ते 15 मिनटं आपण हा पॅक ठेवायचा आणि त्यानंतर वॉश करायचा आहे चेहरा. तर तो पाण्याने डायरेक्ट वॉश न करता आपण थोडंसं पाणी हातावरती घ्यायचं आणि तो मसाज करायचा आहे त्या पॅकला. आणि एक 15 मिनटं आपण 10 ते 15 मिनटं हलक्या हाताने मसाज करायचा. त्याने आपल्या चेहऱ्यावरचं काळे स्पॉट, काळे डाग आणि कुठे चेहरा काळवंडलेला असेल, अंडर आय डार्क सर्कल असतील तर आपण सगळीकडे छान मसाज करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला ब्लॅक हेड, व्हाईट हेडचा त्रास असेल तर तेही याने रिमूव्ह होतात आणि हळदीमुळे खूप छान ग्लो येतो. दर 2 दिवसांनी जरी तुम्ही हा पॅक ट्राय केला तरी खूप बेटर होईल तुमची स्किन. आणि स्किन ड्राय तर अजिबात पडत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी साई आणि दुधाचा वापर केलेला आहे. तर आता या ठिकाणी चेहरा वॉश केल्यावरती हा फायनल रिझल्ट तुम्हाला कसा वाटतोय ते बघा. एकदम सुंदर असा आपला चेहरा क्लीन होतो, फ्रेश होतो आणि तो ड्रायसुद्धा पडत नाही आणि ग्लोईंग आणि एकदम स्किन मऊ अशी हाताला खूप छान वाटते. पण एक या ठिकाणी मी दुसरा लॉंग व्हिडिओ होत असल्यामुळे.